बरीच जण म्हणते ती लेकराकडून खेळताना लागला काय की दादा बहुतेक ते आता टच स्क्रीन आलं की किशातला की मी लागते पण ती सुद्धा वाया जाऊ देत नाही मी म्हणतो ठीक आहे मामा लागू दे चुकून का असं का ना काय काम होतं तुमचं काम काय नाही होत चुकून लागला होता बरं असू द्या चुकून लागू द्या तुमचं नाव तरी काय तुमचं गाव कोणचं आहे तुमचा तालुका कोणचा आहे तेवढाच नंबर शेव करून ठेवतो माझ्याकडे चला काय झालं संपर्कानं माणूस आपण जोडायला सुरुवात केली संपर्कानं माणूस आपण जोडायला सुरुवात केली ह्या पद्धतीचं काम आणि लक्षात घ्या काम कुठलं का असं ना ते आपलं काम आहे असं समजून करा अन्न मी उदाहरण सांगतो एक एका औसा तालुक्यातल्या एका शेतकऱ्याचा मला फोन आला की दादा म्हणला माझी गाय आजारी आहे आणि डॉक्टरच तपासायलाही नाही म्हणलं दोन दिवस झालं डॉक्टरला फोन करतोय सारखा मी माझं नशीब का समजतोय तर एवढ्या साध्या गोष्टीला सुद्धा माझा खासदार चिडणार नाही माझं काम करेल ही विश्वास त्या माणसाच्या मनात होता त्या विश्वासानं मला फोन केला होता त्यांना आता तुम्हाला माहिती आहे त्याचा फोन आला आता सवय तुम्हाला माहिती की टेक्नॉलॉजी एक फोन चालू असताना दुसऱ्याला जोडता येते बोलता येते मावा म्हणलं ज्या डॉक्टरला फोन लावतो त्याचा नंबर आहे का हाय म्हणलं द्या नंबर घेतला डॉक्टर साहेबाला कॉन्फरन्सवर घेतला अहो साहेब म्हणलं असं असं बोलतोय ती शेतकरी तुम्हाला दोन दिवसापासून फोन लावतोय गाय आजारी म्हणून सांगतोय का गेला नव्हता तपासायला म्हणला मीटिंग होत्या साहेब जरा मिटिंग होत्या म्हणलं साहेब सरकार तुम्हाला मिटिंग घ्यायचे पैसे देत नाही शेतकऱ्याची गाय तपासायची मीट करायचे पैसे देत आहे ती करा म्हणलं आधी जाऊ ती बिचारानं फोन कट केल्यावर पुन्हा महागाई मला फोनला म्हणलं खासदार साहेबच आहेत का त्याला खरंच वाट ना त्याला वाटलं ना आणली काय की बंडल म्हणलं व्हॉट्सअपला व्हिडिओ कॉल करून बघतो का म्हणलं एकदा मीच आहे का नाही नाही सर म्हणलं आधी उठान जावा म्हणलं त्याकडून तपासलं म्हणून सांगा म्हणलं डॉक्टर त्या क्षणाला गावात गाय ओके शेतकऱ्याचा दुसऱ्या दिवशी फोन ओके झाली दादा सांगायचं तात्पर्य काय की हा विश्वास सामान्य माणसापर्यंत द्यायची काम हे तुमचं आहे आणि तो आपण दिला गेला पाहिजे काय काय अण्णा लय गमतशीर फोन येते ह्या फोनचा मला त्रास बी आहे रात्री बारा एक वाजता काय काय आकाबाई पोटात जाऊन फोन लावलेले असते काय काय जण शर्यत लावते ती बघ माझा बी फोन लावतो तुझा बी लावतो बघ उचलतय का रात्री एकला आता आपण एकला फोन आणला म्हटल्यावर आपल्याला वाटत काहीतरी कुणाचा ऍक्सिडेंट झाला असेल काहीतरी मोठी अडचण आहे तवा बिचाऱ्यांनी एकला उचलला फोन बोला काय करायला पण अरे एकला माणूस झोपलेला असतो तुझा फोन वाजलाय बा ऐकून उठलोय का केलास काय नाही दादा पाचशे ची शिरद लागली होती म्हणलं जिंकला का म्हणलं जिंकली घे म्हणलं पाचशे ठेवा ना फोन म्हणलं चल चिडलो नाही म्हणलं चला पाचशेचा फायदा काय काय असं ना कार्यकर्त्याचा भूमिका इतकीच आहे की ह्या पद्धतीचं काम तुमच्या सगळ्याकडनं अपेक्षित आहे ही कुणा एकट्या दुखट्याचं काम नाही सगळ्यांनी मिळून काम करणं गरजेचं आहे प्रत्येक लोकप्रतिनिधीनं तेवढा विश्वास लोकांमध्ये निर्माण करणं गरजेचं आहे तुम्ही तो, तो निश्चित कराल याची मला खात्री आहे